नमस्कार. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार बुधवार. K D Choudhari Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आज गणरायाचं आगमन झालं. मी सर्व शेतकरी बंधूंना गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्यावरती असणारं संकट हे दूर होऊ दे आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे, अशाच मी भावना आज या दिवशी व्यक्त करेल. आणि बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी शेतकरी बांधवांना सांगेल की जशी जशी आवक आपण थांबवली तसे रेट कालही दहा टक्क्यांनी वाढले, आजही पाच सात टक्क्यांनी रेट वाढले आणि उद्यापासून खऱ्या अर्थानं आता बऱ्यापैकी मार्केटमधला स्टॉक जो पुढचा कमी कमी होत जाईल आणि रेट वाढायला किंवा स्थिर राहायला सुरुवात होईल. स्थिर म्हणजे थोडेसे वाढत वाढतच जातील, खाली येण्याचा संभव दिसत नाही. परंतु काही उत्तर भारतात थोडासा पाऊस आहे, त्याचा थोडा परिणाम होतोय. काही रस्त्यातले माल आहेत ते क्लिअर होऊन जातील. पण आपण भयभीत झाला होता की एवढे रेट खाली आल्यानंतर काय होईल, परंतु आपण स्टॉक थोडासा थांबवला. माल पुढं जाणारे रस्त्यातले एकदा विक्री झाले की आपल्या मालाला पुन्हा रेट येतील हे मी सांगितलं. आणि गणपतीच्या पिरियडमध्ये सगळे माल येतात, ते लागू होत नाही गणपतीला, म्हणून आपण चोवीस तारखेपर्यंत माल नक्की आणले. आणि आत्ताचा हा दोन तीन दिवसाचा पिरियड आपण एक सावधरित्या हाताळला आणि म्हणून तुमच्या सर्व शेतकरी बांधवांचा आपल्या मी मनापासून आभार व्यक्त करेल की आपण मार्केटला मंदी ही टाळू शकलो आणि भविष्यातली तेजी ही आपण आणू शकतोय. या पद्धतीचं मार्केट झालेलं आहे. घाबरून जाऊ नका, रेट वाढत जातील, रेट चांगल्या भावाने आपले माल पुढचे राहिलेले चांगले माल जातील. एवढ्याच मी मनापासून आपल्याला एक मार्केटिंगच्या भावना व्यक्त करतो. आणि जागेवर देण्यापूर्वी एकदा मार्केट आणि जागेवरची तुलना करूनच सौदे करा, रेट चांगलेच राहतील, एवढेच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.